नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेत तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल 5 जणांच्यावर गुन्हा दाखल. मृत्यूपूर्व लिहिलेल्या चिठ्ठीचे गूढ उकलले. 1.5 वर्षापूर्वी झालेल्या वादातून वारंवार धमकी व शिवीगाळ दिल्याने तरुणाने टोकाचे पाऊल उचलले. सुभाषनगर बरगलेमाळा येथील शेतामधील झाडाला गळफास घेऊन सागर राजू माळी व 31 यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली होती. सागर माळी यांच्या आत्महत्येचा तपास करत असताना सागर माळी यांनी मृत्यूपूर्व लिहिलेली चिठ्ठी मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतली होती. या चिठ्ठीमध्ये सागर माळी यांच्या आत्महत्येस 5 जणांनी प्रोत्साहन दिल्याचे लिहिले होते. मयत सागर माळी यांनी विनायक शिंदे, यश किरत कर्वे, प्रेम दबडे, रोहित खोत, शशिकांत आडकी यांच्यामध्ये महिलेच्या छेडछाड कारणावरून 1.5 वर्षापूर्वी वाद झाला होता. पण 5 जणांनी धमकी, शिवीगाळ दिल्याने सागर माळी याने त्रासास कंटाळून झाडास दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली, अशी तक्रार मयत सागर माळी यांच्या वडिलांनी दिली होती. या तक्रारीनुसार मिरज शहर पोलिसांनी आज 5 जणांना अटक केली आहे. या 5 जणांच्यावर आत्महत्येस प्रोत्साहन दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. आमच्याकडे 22/11/2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता दरम्यान एक MLC प्राप्त झाली होती. त्यामध्ये एक मुलगा सागर माळी यांनी आत्महत्या केली असल्याचे समजले होते. त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती चौकशी करून गळफास लावून आत्महत्या केली होती. त्याच्यानंतर त्याच्या चौकशी चिठ्ठीमध्ये त्याच्या तपासामध्ये एक चिठ्ठी मिळून आली. त्यामध्ये त्यांना आत्महत्येचं कारण नमूद केलं होतं आणि त्यांना त्रास होणाऱ्या 5 लोकांची नावं दिली होती. त्यानुसार आम्ही चौकशी केली. चौकशी अंती त्यांच्या वडिलांचे म्हणजे त्यात काय झालं त्यामध्ये चौकशी केली. चौकशीमध्ये तो त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं असं निष्पन्न झाल्याने आम्ही 5 आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे. पुढं तपास सुरू आहे.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.